नमस्कार, vidya Ranpise चॅनलमध्ये स्वागत आहे. आज बनवणार आहे बघा मी शेपूची भाजी. कढईत मी तेल टाकले, त्याच्यात एक कांदा टाकलाय कापून. मी भजे केलेल्या कढईत तसंच टाकलंय कारण त्यामुळे काळा तेल वाटते जास्त बरं का. आणि कढई पण माझी जास्त तळून तळून अशी झालेली काळी. आणि त्याच्यात टाकले हिरवी मिरची, लसूण कुटलेली. आता दोन्ही चांगलं लाल करून घेतले. आणि त्याच्या ते दोन्ही लाल पूर्ण झाले की आता टमाटर टाकले कापून. टमाटर पण लाल झाला मग त्याच्यामध्ये मी आता शेपूची भाजी कापून स्वच्छ धुवून चाळणीमध्ये नितळायला ठेवलेली. त्याच्यामध्ये मी देणार टाकून. आणि शेपूची भाजी बघा टाकली. पूर्ण शेपूची भाजी त्यात टाकून द्यायची. एकदम साध्या आणि सोप्या गावच्या पद्धतीने आहे माझी भाजी. आणि त्याच्यात मुगाची डाळ टाकली मी धुवून, भिजाई वगैरे नाही घातली, डायरेक्ट धुवून टाकली बरं का. भिजावल्यावर लय गिजगिजीत अशी होती भाजी, धुवूनच टाकली. थोडंसं हलवलं, भाजीला हलवायचं, सगळी एकसारखी करायची म्हणजे थोडंसं नाही का त्याचं जे ताजंपणा आहे तो सुकला पाहिजे. मग झाकण ठेवून द्यायचं, मध्यम गॅसवर ठेवायची. बघा 5 मिनिटांनी झाकण खोलून बघितलं, बघा भाजी कशी झाली. थोडंसं पाणी आहे त्याच्यात अजून, पाणी आटेपर्यंत झाकण आता उघडंच ठेवायचं आणि बारीकच गॅसवर, फास्ट नाही तर करपून टाकताल. कशी आहे मग शेपूची भाजी? या जेवाय मग.